महाविकास आघाडीतील सारे पक्ष आणि त्याचसोबत ज्या सामाजिक संघटना गेले सहा वर्ष या अघोरी कराच्या विरोधात भांडतायत, त्या साऱ्या सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन एक आवाजात या विषयावर आपली भूमिका मांडलेली आहे. आम्ही स्पष्टपणानं सांगतो, सत्तेत आलो तर सत्ताधारी म्हणून पनवेलकरांना कर पुनर्निर्धारणाचा लाभ देऊ. दुर्दैवानं पुन्हा एक वेळ पनवेलकर पैशाला बळी पडले, फसव्या प्रचाराला बळी पडले. तर पनवेल महानगरपालिकेचं कामकाज चक्का जाम करून या ठिकाणी नागरिकांना कर निर्धारणाचा लाभ मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
शेतकरी कामगार पक्षाचा लाल झेंडे. शेतकरी कामगार पक्षाचा. शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा. लाल झेंडे की, झेंडे की, शेतकरी कामगार पक्षाचा.
या ठिकाणी आज संतोष शेट्टी सारखा एक अतिशय चांगला कार्यकर्ता, सुसंस्कृत सशील कार्यकर्ता शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रविष्ट झालेला आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो. त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींचं शेतकरी कामगार पक्षामध्ये स्वागत करतो आणि या ठिकाणी त्यांना विश्वास देऊ इच्छितो की आपण एक अतिशय सुसंस्कृत अशा पक्षामध्ये आलेला आहात. एक अतिशय चांगला सुसंस्कृत माणूस चांगल्या संघटनेमध्ये आलेला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून या ठिकाणी स्वातंत्र्य काळापासून स्थापन झालेल्या आणि कार्यरत असलेल्या एका राज्यातल्या अतिशय संयत पक्षामध्ये आलेला आहात. आपलं मनापासून स्वागत करतो आणि ज्या विश्वासानं आपण प्रवेश केलेला आहे तो विश्वास मी आणि माझे सारे सहकारी निश्चितपणानं सार्थ ठरवू. या बाबतीत कुठेही कमतरता पडणार नाही असं आश्वस्त. या ठिकाणी संतोष शेट्टी यांचा प्रवेश, खारघरमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन हे निश्चितपणानं महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सूचना आहे असं समजायला हरकत नाही. त्यासोबतच अनेक ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी होत आहेत. ज्या पद्धतीनं पनवेल महानगर क्षेत्रातल्या नागरिकांना गृहीत धरलं जातं आणि निर्णय घेतले म्हणून सांगितलं जातं ते बघितलं, पनवेलच्या नागरिकांचा सातत्यानं दोन हजार सतरापासून संघर्ष चालू आहे. धरणे, मोर्चे, आंदोलनं, हायकोर्ट, विधिमंडळ, सुप्रीम कोर्ट हे सारं करामध्ये दिलासा मिळावा, कराची फेररचना व्हावी म्हणून पनवेलकर करतायत. पनवेलचे आमदार मात्र शंभर टक्के कर त्यांनी त्यांच्या बंधून भाजप सत्ताधारी महापालिकेत असताना जो लावलेला आहे तो मान्य करा आणि त्याच्यावर दहा टक्के व्याज भरा असं सांगतायत आणि त्या बदल्यात देवाभाऊंचं आणि महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतायत. असा या ठिकाणी प्रकार चालू आहे. पनवेलकर या ठिकाणी सांगतायत की या ठिकाणची कायदा सुव्यवस्था चांगली राहिली पाहिजे, सामाजिक स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे, या ठिकाणी सर्व धर्मीय राष्ट्रीय एकात्मतेच्या दिशेनं राहिले पाहिजेत. तर पनवेलचा नागरिक किरीट सोमय्या नावाचा एक भोंगा या ठिकाणी घेऊन येतात आणि भोंगे उतरवायची मोहीम काढतात. हे सारंच पनवेलकर नागरिकांच्या ध्यानात आल्याशिवाय राहणार नाही.
पनवेलकर नागरिक पाणी मागतायत आणि हे भोंगे काढायची मोहीम काढतायत. पाण्याच्या बाबतीत चकार शब्द काढत नाही. रस्त्याची कामं असतील, आपण बघितलं शेकडो कोटीच्या रस्त्यांची कामं झाली. मगाशी माझे सहकारी प्रकाश म्हात्रे म्हणाले की देशामध्ये एकच I P L आहे, पण पनवेलमध्ये टी आय पी एल आहे, V D I P L आहे, P D I P L आहे, आत्ताच आमच्यातून तिकडं गेलेली J M M I P L आहे. हे सारे I P L आणि पुण्या मुंबईतून आणलेले काही ठराविक ठेकेदार यांच्या माध्यमातून पनवेलकरांच्या मा कराच्या माध्यमातून आलेली जी रक्कम होती त्याचं मातेरं केलं जात आहे. पनवेलकरांच्या ज्या मूलभूत सुविधांच्या मागण्या आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करत पनवेलकरांना पाणी हवंय हे सांगतात आयुक्तांचा बंगला बांधतो, पनवेलकरांना रस्ते हवेत हे सांगतात महापौराचा बंगला बांधतो, पनवेलकरांना या ठिकाणी ग्राउंड हवंय, गार्डन्स हवेत, आरोग्य सुविधा हव्यात, पनवेलच्या नागरिकांना महापालिकेच्या माध्यमातून सी बी एस ईच्या शाळा हव्यात हे सांगतायत. मी तुम्हाला या ठिकाणी स्टेडियम बांधून देतो, पण ते दिलीप वेंगसरकरांच्या ताब्यात देतो, तुम्ही खेळायचं नाही. अशी परिस्थिती आहे. एकंदर आपण बघितलं तर ज्या सामाजिक सुविधा आहेत त्या नाहीत, मूलभूत सुविधा नाहीत. कायदा सुव्यवस्थेच्या रक्षणाच्या दृष्टीनं मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आमदारानं काम करावं तर कायदा सुव्यवस्था कशी बिघडेल या दिशेनं यांचं वर्तन आहे. या साऱ्या गोष्टीची दखल उशिरा का होईना पनवेलकरांनी चार चार पाच पाच वेळा यांना संधी दिली, पण माझी आपल्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये पक्षप्रवेश होत असताना संतोष शेट्टी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा पनवेलच्या नागरिकांना मागणी आहे की ऑक्टोबर अखेरपर्यंत महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. पंधरा वर्ष अगदी प्रचंड फसवलं, काही अंशांना आपल्याला, आपल्या सोसायटीला, आपल्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना पैसे दिले असतील, मतं विकत घेतली असतील, हिंदू मुसलमान वाद निवडणुकीच्या तोंडावर आणला असेल, पंतप्रधान मोदी आले असतील, हिंदुत्व आलं असेल, त्या ठिकाणी भाषिक भावनिक साथ घातली असेल, पण आता महापालिकेला मतदान करताना, महापालिकेच्या निवडणूक मोहिमेचं अवलोकन करताना खारघरमध्ये केलेलं शेतकरी कामगार पक्षानं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काम आठवा, कामोठ्यामध्ये केलेलं काम आठवा आणि आपण सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून मतदान करा. मी आपल्याला सांगतो, जसं संतोष शेट्टींना मी सांगतो की त्यांना विश्वास सार्थ ठरवल्याशिवाय राहणार नाही. तद्वत पनवेलकरांनी संधी दिली तर पनवेलकरांना कर पुनर्निर्धारणापासून, मूलभूत सुविधांपासून, सामाजिक सुविधांपासून, विविध कला क्रीडा सांस्कृतिक उपक्रम असतील, सामाजिक सुविधा असतील, ह्या पुरवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणूक लढण्याचा विचार पक्का केलेला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी सारे उपक्रम राबवले जातील असं जाहीरपणाने या ठिकाणी आपल्या माध्यमातून.
सर, महाविकास
लोकसभेच्या निवडणुकीतील आमच्यातल्या विसंवादानंतर आम्ही मंडळी आज एक आहोत. आपण परवा चार सात आठ दिवसापूर्वी बघितलं असेल की या फसव्या माफी एका बाजूला दहा टक्के दंड वसूल करायचा, शंभर टक्के त्यांनी लादलेली करप्रणाली मान्य करायला लावायची आणि दुसऱ्या बाजूला देवाभाऊंचं आणि महाराष्ट्र सरकारचं आभाराचे बोर्ड लावायचे. ह्या फसव्या मोहिमेच्या विरोधात महाविकास आघाडीतील सारे पक्ष आणि त्याचसोबत ज्या सामाजिक संघटना गेले सहा वर्ष या अघोरी कराच्या विरोधात भांडतायत त्या साऱ्या सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन एक आवाजात या विषयावर आपली भूमिका मांडलेली आहे. आम्ही स्पष्टपणानं सांगतो, सत्तेत आलो तर सत्ताधारी म्हणून पनवेलकरांना कर पुनर्निर्धारणाचा लाभ देऊ. दुर्दैवानं पुन्हा एक वेळ पनवेलकर पैशाला बळी पडले, फसव्या प्रचाराला बळी पडले. तर पनवेल महानगरपालिकेचं कामकाज चक्का जाम करून या ठिकाणी नागरिकांना कर निर्धारणाचा लाभ मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
ओके.